श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचे विद्यमान चेअरमन व नगरसेवक महेश इंगळे हे आपल्या जीवनात धार्मिक, सामाजिक, राजकीय कार्यात सेवाभाव वृत्तीने वेळ व्यतीत करीत आपल्या जीवनाचा सर्वांगीण विकास साधलेला आहे. आरोग्य, नित्य नियोजनबद्ध जीवनशैली, सेवाभावी जीवन याकरिता महेश इंगळे यांनी गेल्या 40 वर्षांपासून रात्रंदिवस जीवन समर्पण केलेले आहे. त्यांच्या या जीवनशैलीचा आदर्श बाळगून त्यांचे सुपुत्र प्रथमेश इंगळे यांनीही आतापासूनच कोणत्याही चांगल्या कामाची सुरुवात न डगमगता व मागे वळून न पाहता करीत आपल्या वैभवशाली जीवनाची पायाभरणी करावी. याकरिता आपल्या या स्विमिंग ग्रुपचे सर्व सदस्य शुभेच्छारूपी त्यांच्या पाठीशी आहेत. म्हणून भविष्यात वडील महेश इंगळेप्रमाणे प्रथमेशनेही सेवाभाव वृत्ती जोपासून धार्मिक व सामाजिक कार्यास आपले भविष्यमय जीवन समर्पण करावे, असे मनोगत येथील स्विमिंग ग्रुपचे ज्येष्ठ सदस्य शिवानंद बिंदगे यांनी व्यक्त केले. नुकतेच हसापूर रोड लगत असलेल्या स्विमिंग ग्रुप फार्म हाऊसवर स्विमिंग ग्रुपच्या वतीने प्रथमेश इंगळे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात संपन्न झाला. याप्रसंगी बोलताना शिवानंद बिंदगे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. प्रारंभी प्रथमेश इंगळे यांच्या वाढदिवसानिमित्त ग्रुपचे मुख्य सदस्य संतोष पराणे व महेश इंगळे यांच्या हस्ते प्रथमेश इंगळे यांचा स्वामींचे कृपावस्त्र, शाल, पुष्पगुच्छ, पुष्पहार देऊन व केक कापून प्रथमेश इंगळे यांचा वाढदिवस संपन्न झाला. याप्रसंगी स्विमिंग ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष महेश इंगळे, स्विमिंगचे ज्येष्ठ सदस्य शिवानंद बिंदगे, सदस्य संतोष पराणे, सचिन किरणाळी तसेच समस्त स्विमिंग परिवार उपस्थित होते.
आवो जावो बोलून बोलतेत, म्हणजे असं एक मोठं व्यक्तिमत्वाकडे जे सहनशीलता शक्ती आहे त्यांच्याकडे जे बघून मला एक प्रेरणा मिळतो. एक मोठं व्यक्ती कसं बोलायला पाहिजे, कसं लोकांना, म्हणजे एखादा व्यक्ती त्यांच्याकडे आलं, दुसऱ्यांदा आल्यानंतर त्यांचं नाव सहित ते सांगतात. आम्ही म्हणजे मला ते खूप म्हणजे एक मेमरी.
चिरंजीव प्रथमेश मालकांना सर्व स्विमिंग ग्रुपतर्फे आणि महेश मालक मित्र परिवारातर्फे त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आता मामा सांगितल्यासारखं त्यांच्या उर्वरित जे पुढील उज्ज्वल भविष्य आहे त्यांच्यासाठी स्वामी स्वामी समर्थ त्यांना असंच पाठबळ देऊन त्यांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होत. आणि आता जसं सर्व
तर्फे माझा सन्मान झाल्याबद्दल, सर्व का आशीर्वादरूपी शुभेच्छा दिल्याबद्दल धन्यवाद. असंच प्रेम राहू दे.